पूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडणाऱ्या बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा तेवीस सप्टेंबर रोजी म्हणजे सोमवारी संध्याकाळी पोलिसांकडून एन्काउंटर करण्यात आला. हा एन्काउंटर आता वेगवेगळ्या कारणांमुळे वादाच्या भोवऱ्यात अडकलेला आहे. पण हा एन्काउंटर नक्की कसा झाला, काय झालं तेवीस सप्टेंबरच्या संध्याकाळी, या एन्काउंटरचा पूर्ण घटनाक्रम जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. आरोपी अक्षय शिंदेच्या दुसऱ्या पत्नीने बदलापूर पोलीस स्थानकामध्ये अक्षय शिंदे विरोधात अनैसर्गिक लैंगिक अत्याचाराचा एक गुन्हा नोंद केला. याच गुन्ह्यासंदर्भात अक्षय शिंदेला ताब्यात घेण्यासाठी पोलिसांचं एक पथक तळोजा कारागृहामध्ये तेवीस सप्टेंबर रोजी दुपारी दोन ते अडीचच्या दरम्यान दाखल झालं. कागदोपत्री सोपस्कार उरकल्यानंतर हे पथक साधारणतः संध्याकाळी पाच ते साडेपाचच्या दरम्यान अक्षय शिंदेला घेऊन निघालं. या पोलिसांच्या पथकामध्ये दोन पोलीस अधिकारी आणि दोन कॉन्स्टेबल होते. तब्बल अठरा किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर ही पोलिसांची व्हॅन मुंब्रा बायपास येथे आली. यानंतर अचानक आरोपी अक्षय शिंदे याने ए पी I Nilesh More यांची सर्व्हिस रिव्हॉल्वर हिसकावून घेऊन पोलिसांवरती तीन फायर केले. त्यापैकी एक गोळी पोलीस अधिकारी यांच्या पायाला लागली. यानंतर व्हॅनमधील दुसरे पोलीस अधिकारी संजय शिंदे यांनी त्यांच्या सर्व्हिस रिव्हॉल्वरमधून अक्षय शिंदेवरती गोळी झाडली. ही गोळी अक्षय शिंदेच्या डोक्यामध्ये लागली. जखमी अक्षय शिंदेला कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलं. तिथल्या डॉक्टरांनी अक्षय शिंदेला मृत घोषित केलं. हा एन्काउंटरचा संपूर्ण थरार तेवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी साधारण सहा ते साडेसहाच्या दरम्यान मुंब्रा बायपासवरती घडला. मित्रांनो, आता या पूर्ण एन्काउंटरची सी I डीमार्फत चौकशी होणार आहे. या प्रकरणात पुढे काय होतंय त्यावरती आपण लक्ष ठेवून आहोतच. तेव्हा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.